निसर्गमित्र दिनकर चौगुले हे मुंबईहून रेल्वेनं गेल्या पंधरवड्यात कोल्हापूरला येत होते. प्रवासादरम्यान माळावर प्लास्टिकनं वेढलेले हे बाबळीचं झाड त्यांनी पाहिले. या झाडाचे खोड हिरवे तर विस्तार प्लास्टिकच्या विळख्यानं वाढत चाललेला होता. थोडक्यात त्या झाडाची नाशाकडे वाटचाल सुरू होती हे पाहून ते मनोमन अस्वस्थ झाले. माणसाच्या तोंडाला महिनाभर प्लास्टिकची पिशवी बांधून ठेवली तर कसं होईल असा विचार त्यांच्या मनात आला आणि या झाडाला मोकळे करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. कोल्हापुरातील गंगावेस येथील नानाप्रेमी विचार मंचचे अमर जाधव यांना ही बाब त्यांनी सांगितली. या सर्वांनी निर्णय घेतला आणि ज्या पद्धतीनं रुग्णवाहिकेतून रुग्णाला वाचवण्यासाठी नेले जाते तसे हे सर्वजण रुग्णवाहिकेतून हातकणंगले इथं गेले. काटेरी बाबळीच्या झाडावरील तीन पोटी प्लास्टिक कचरा अतिशय परिश्रमपूर्वक काढण्यात आला आणि हे झाड मोकळे केले. प्राध्यापक अनिल पुणवतकर, जितेंद्र चव्हाण, आदित्य देवकुळे यांचंही त्यांना या कामी सहकार्य मिळाले.
आज अ, जागतिक पर्यावरण दिन आणि आपल्या केंद्र सरकारची थीम आहे की प्लास्टिक अ, निर्मूलनाचं काम करायचं आहे आणि अ, हरियाली जगली पाहिजे, म्हणजे झाडं जगली पाहिजेत. परवा मी मुंबईला गेलो होतो आणि रेल्वेतनं जाता जाता रेल्वेच्या ट्रॅकमधनं मला हे झाड दिसालं. ह्या झाडावरती वाऱ्यानं इतक्या प्लास्टिकच्या पिशव्या गुंडाळलेल्या आहेत की झाड वरच्या बाजूला सगळं वाळलेलं आहे. आता जर त्या प्लास्टिकच्या पिशव्या नाही काढल्या तर शंभर टक्के ते झाड मरणार आहे, हे माझ्या लक्षात आलं. आणि आमचा नानाप्रेमी म्हणून एक ग्रुप आहे गंगावेशला, त्यांना मी हे बोल सहज बोलता बोलता बोललो की आपण पर्यावरण दिन साजरा करायचा पण एक वेगळ्या पद्धतीनं करूया आणि लोकांना फक्त ॲम्ब्युलन्स जातील आणि लोकांना फक्त ॲम्ब्युलन्समधनं दवाखान्यात नेलं जातं, पण आज आपण ॲम्ब्युलन्स घेऊन जायचं आणि झाडावरती उपचार करायचं, झाडावरचे जे गुंडाळलेलं प्लास्टिक आहे ते सगळं काढायचं आणि झाडाला प्रदूषण मुक्त करायचं आणि त्या झाडाला जीवदान द्यायचं, ह्या उद्देशानं आज आम्ही इथं आलेलो आहे.